नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगाव येथील जय भवानी शिक्षण संस्था संचलित जय भवानी विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त बहारदार कवी संमेलन घेण्यात आले. बीड जिल्ह्यात एकमेव शाळा आहे की वार्षिक स्नेहसंमेलनात कवी संमेलनाचे आयोजन करते. यावेळी या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून उपजिल्हाधिकारी शरद झाडके यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून तुळजापूर येथील प्रसिद्ध कवी नारायणपुरी तसेच परळी येथील प्रसिद्ध कवी अरुण पवार, परळी वैजनाथ येथील सुप्रसिद्ध कवी दिवाकर जोशी, अंबाजोगाई येथील प्रसिद्ध कवी भागवत मसने, मुख्याध्यापक राम शेळके यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना मुख्याध्यापक राम शेळके यांनी अधिक माहिती दिली आहे.
म्हणजे या कार्यक्रमाचं जे मर्म आहे, आमच्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये कवित्व, लेखकत्व आणि जी ऊर्जा आहे ती ऊर्जा प्रज्वलित करण्याचं काम करण्यासाठी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन तुळजापूरून आलेले पुरी सर, त्यांचं सुद्धा या परिवाराच्या तर्फे मी शतशः ऋणी आहे. यानंतर
विशेष म्हणजे गेल्या सहा वर्षापासून या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त कवी संमेलनाचे आयोजन करण्यात येते. त्यामुळे ग्रामीण भागातील या विद्यार्थ्यांना एक वेगळीच प्रेरणा मिळत असून या शाळेचे व मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांचे उपजिल्हाधिकारी शरद झाडके यांनी अभिनंदन केले आहे.
तुम्ही अंबेजोगाईच्या अतिशय जवळ असलेले लोखंडी सावरगाव जरी असलं तरी तुम्ही तुमची एक वेगळी ओळख या ठिकाणी जोपासलेली मला दिसते. मी अनेक शह शहरातल्या शाळांचे ॲन्युअल गॅदरिंगचे कार्यक्रम बघितलेले आहेत, पण त्या कार्यक्रमामध्ये मला एक जाणवलं, समूह नृत्याच्या पलीकड कुठलाही कार्यक्रम दिसत नव्हता. त्याच्यामध्ये काय नेमकं साध्य करायचं मला कळालं नाही, पण प्रत्येक पालकाला खुश करण्यासाठी ते कार्यक्रम दिसून आले. एका कार्यक्रमामध्ये एका डान्समध्ये पन्नास विद्यार्थी टाकायचे, मग पन्नास विद्यार्थ्याचे पालक पुढे बसलेले असतात, हो माझा मुलगा नाचायला लागलाय म्हणतात, फक्त डान्स करायला म्हणतात, परंतु तो कसा डान्स करतो हे काही कळत नाही. आणि मी सगळे गाणे बघितले तसेच सारखेच. ॲक्च्युली गॅदरिंगमध्ये काय असतंय की विद्यार्थ्याच्या विविध कलागुणाला वाव देण्यासाठीचा कार्यक्रम असतो.
मग त्या कलागुणामध्ये कोण मिमिक्री सादर करतंय, कोण एखादं भाषण सादर करतंय, कोण एखादं भारूड सादर करतंय, कोण एखादं भजन सादर करतंय, कोण एखादं नाटिका सादर करतंय, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम असायला पाहिजेत. परंतु तसे आजकालच्या शाळेमध्ये तसे कार्यक्रम दिसत नाहीत. मला तुमचं कौतुक यासाठी करावं वाटतंय, मी माझ्या या वीस बावीस वर्षाच्या नोकरीच्या कालावधीमध्ये प्रथमतः बघायला आलो की एखाद्या शाळेनं कवी संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जी की लोप पावले लोप पावत चाललेली मराठीमध्ये आता दुर्दैवानं ही गोष्टी म्हणावं लागतील आपल्याला, कारण का तर कवी संमेलन आणि आजकाल कविता सुचणं म्हणजे आता मला तुमचीच कौतुक करावं वाटतं पुरी सर, पवार सरांचं, तुम्ही असल्या मोबाईलच्या युगामध्ये तुम्हाला कविता सुचतात म्हणजे खरंच मी तुम्हाला म्हणजे कौतुकास तुम्ही पात्र आहात.
दरवर्षी या शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सहलीचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर दरवर्षी दहावीचा निकाल नव्वद टक्केच्या पुढे या शाळेत लागत असल्याने विद्यार्थी आनंदाने शिक्षण घेतात. तसेच अशा कवी संमेलनाने विद्यार्थी आनंदी असतात. यावेळी परळी वैजनाथ येथील प्रसिद्ध कवी नारायण पुरी यांनी अनेक कविता सादर करून विद्यार्थ्यांची मने जिंकली.
मनाला फुटली हिरवी पान, मनाला फुटली हिरवी पान, डोळ्यात पेटल आभाळ गान. मनाला फुटली हिरवी पान, डोळ्यात पेटल आभाळ गान. हिरव्या पानात आभाळ गाण्यात जीवाचं पाखरू झालं हैराण. मनाला फुटली हिरवी पान, हे वावटळीत दूर उडत जावं. तुमचं लहानपण तुम्ही जपलं पाहिजे.
वा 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 नारायण. अरे टाळ्या अशा कंजूस नाही, जोरात वाजवायचे असेल तर वाजवा, नाही तर वाजवू नका.
हे वाळ
क्या बात आहे. हा,
वावटळीत दूर उडत जावं, हे पाचोळ होऊन झुलत यावं.
क्या बात आहे. हम्म,
हे वावटळीत दूर उडत जावं, हे पाचोळा होऊन झुलत यावं. मनाच्या हिरव्या वनातून, मनाच्या हिरव्या वनातून गोंदता जावा जीवन गान.
वा क्या बात आहे नारायण, वा.
मनाला फुटली हिरवी पान.
जय भवानी विद्यालयातील विद्यार्थी दरवर्षी विविध स्पर्धा परीक्षेत बाजी मारत असून बीड जिल्ह्यात सर्वात जास्त विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाले आहेत. तसेच अशा कार्यक्रमातून अनेक विद्यार्थी कवी म्हणून पुढे येत आहेत. सातवी वर्गात शिक्षण घेणाऱ्या नंदिनी सुरेश जगताप हिनेही सुंदर कविता सादर केली.
माझ्या कवितेचं नाव आहे मेरे पापा. एक खिलौना मांगती थी मैं तो पापा खिलौनों से मेरा कमरा भर जाते थे. एक खिलौना मांगती थी मैं तो पापा खिलौनों से मेरा कमरा भर जाते थे. पर पता नहीं क्यों पापा कई दिन ऑफिस पैदल ही जाते थे, पैदल ही जाते थे. एक दिन अपनी पसंद की ड्रेस मांग ली तो पापा ने लिफाफे में ड्रेस के साथ एक सुंदर सा गहना था, पर पता नहीं क्यों पापा ने उस दिवाली पे पुराना कुर्ता ही पहना था, पुराना कुर्ता ही पहना था. पापा थोड़ी है वो जादूगर है, जो एक मांगो हजार दे जाते हैं, जो एक मांगो हजार दे जाते हैं. अपने लिए एकदम लापरवाह, लेकिन घर के लिए हर महीने खुशियों की तनख्वाह लाते हैं, खुशियों की तनख्वाह लाते हैं.
वा वा.
कोई तो बता दे यार, ये पापा किस दुनिया से आते हैं. धन्यवाद.
वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या या कवींनी आपल्या बहारदार कविता सादर केल्या. यावेळी अतिशय बहारदार कविता करणारे परळी वैजनाथ येथील प्रसिद्ध कवी अरुण पवार यांनी आपल्या कविता सादर करून मोठी दाद मिळवली आहे.
तीन तास चालतंय. याचं फलित आहे की इथं कवयित्री आहेत, कवी आहेत, कवी मनाचे गुरुजी आहेत आणि एवढं चांगल्या वातावरणामध्ये या विद्यार्थ्यांना हे सगळ्या गोष्टी ऐकवण्यासाठी भाग पाडलं. हे दुष्काळात झाडाची वाळली गपाण, हे दुष्काळात झाडाची वाळली गपाण, हे दुष्काळात झाडाची वाळली गपान, पाखराच मळ्यामंदी नाही येन जाण, हे दुष्काळान पाखराच नाही येन जाण, नाही येन जाण. का दुष्काळात राणी तुझं मन लागना, का दुष्काळात राणी तुझं मन लागना, राणी भरल्या मळ्यावानी वागना वागना, राणी भरल्या मळ्यावानी वागना वागना, राणी भरल्या मळ्यावानी वागना.
या शाळेत दरवर्षी विज्ञान मेळाव्याबरोबर विविध उपक्रमांचेही आयोजन करण्यात येते. यात पालकवर्गाचाही मोठा सहभाग असतो. तसेच राज्यस्तरावरील वादविवाद स्पर्धांचेही आयोजन करण्यात येते. अकरा वर्षात आजपर्यंत विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पासष्ट लाखापर्यंत शिष्यवृत्ती मिळाली आहे. खेळातही मोठी कामगिरी शाळेने केली आहे. यावेळी या शाळेचे कौतुक करत परळी वैजनाथ येथील प्रसिद्ध कवी दिवाकर जोशी यांनी गझलच्या माध्यमातून कविता सादर केल्या.
फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे, फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, तुझा खट्याळ आरसा मला उधार पाहिजे, तुझा खट्याळ आरसा मला उधार पाहिजे. आणि बघा की विचारले अनेकदा तरी उगाच टाळते. काय विचारलंय लक्षात घ्या तुमचे तुम्ही. विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, तुझ्याकडून स्पष्ट एकदा नकार पाहिजे. तू तिकडं मी इकडं.
जय भवानी शाळेत विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात येते. यावेळी या कवी संमेलनाचे बहारदार सूत्रसंचलन करणारे अंबाजोगाई येथील प्रसिद्ध कवी भागवत मसने यांनीही बहारदार कविता सादर केल्या.
मुर्द्याला काय वाटलं? तुम्ही म्हणतात ना गावात असते का, मुर्द्याला काय कळते का? मुर्द्याला बरोबरच कळतंय. बघा की एक मुर्दा सरणातून उठून म्हणाला, अरे मला रॉकेलमध्ये काय जाळता, तुपामध्ये जाळा. ताकद आहे मुर्द्यामध्ये सुद्धा. एक मुर्दा सरणातून उठून म्हणाला, मला रॉकेलमध्ये काय जाळता, तुपात जाळा. आता मोदींचं सरकार आहे आणि सामान्याला सुद्धा असामान्यासारखं जळता यावं असा त्यांचा आमचा करार आहे. नाहीतरी आता रॉकेलचा आणि तुपाचा भाव सारखाच आहे. नाहीतरी आता रॉकेलचा आणि तुपाचा भाव सारखाच आहे, तरी का मग विचार बारकाच आहे? आता नाहीतरी आता रॉकेलचा आणि तुपाचा भाव सारखाच आहे, तरी हा तुमचा विचार का बारकाच आहे? सर्वसामान्य माणसाच्या जीवनाची हमी आहे, सर्वसामान्य माणसाच्या जीवनाची हमी आहे. आणि कधी कधी आता राशन दुकानापेक्षा बाजारातच भाव कमी आहे.
या शाळेत उत्तम शिक्षक वर्ग असल्याने विद्यार्थी आनंदाने शिक्षण घेतात. पालकांचं मोठं सहकार्य लाभत असल्याने शाळेचे नाव लौकिक होताना दिसत आहे. त्याचबरोबर येथील शिक्षकही उत्तम कविता करतात. यावेळी शिक्षिका जी डी मुंडे यांनी ही कविता सादर केली आहे.
आणि माझ्या कवितेचं नाव आहे माझी जन्मभूमी माझी कर्मभूमी. माझी जन्मभूमी माझी कर्मभूमी. सह्याद्रीच्या डोंगररांगापासून जवळच चौफळ्यावर वसलेलं गाव, त्याचं नाव लोखंडी सावरगाव, त्याचं नाव लोखंडी सावरगाव.
खेड्यांची जणू राजधानीच आहे की काय, खेड्यांची जणू राजधानीच आहे की काय, असा होतो मला ठाव, असा होतो मला ठाव, त्या राजधानीचं नाव लोखंडी सावरगाव, त्या राजधानीचं नाव लोखंडी सावरगाव. गावाच्या राजमुकुटासम आहे एक शाळा, गावाच्या राजमुकुटासम आहे एक शाळा, माहीत आहे का तिचं नाव? माहीत आहे का तिचं नाव? सांगा काय आहे तिचं नाव? जय भवानी विद्यालय आहे तिचं नाव, जय भिवा भवानी विद्यालय आहे तिचं नाव. त्या शाळेतील गुरुजी खूप शिस्तीचे आहेत राव, त्या शाळेतील गुरुजी खूप शिस्तीचे आहेत राव, म्हणून इथले विद्यार्थी जन्म जर्मनी अमेरिकेत जातात राव, म्हणून इथले विद्यार्थी जर्मनी अमेरिकेत जातात राव.
अतिशय सुंदर कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन शिक्षक अभिजित जोशी यांनी तर उपस्थितांचे आभार राऊत सरांनी मानले. विद्यार्थी, पालक, शिक्षक आदींची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक आर व्ही शेळके, पर्यवेक्षक R M Pathan, Abhijit Joshi, Gopal Panchal, R R Naikwade, S H Khamitkar, D S Suryavanshi, K B Kadam, J P Raut, A B Deshmukh, G D Munde, S S Mendke, M G Deshmukh आदींचे सहकार्य लाभले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.